खासदाराला पाडायची हिंमत दाखवणारा मतदारसंघ म्हणजे मालेगाव मध्य. 5 मतदारसंघातून मायनसमध्ये जाऊनही एकट्या मालेगाव मध्यने काँग्रेसच्या उमेदवाराला 1,21,000 लीड दिलं आणि भाजपचा कणका पाडत काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला. मालेगाव मध्यमध्ये ही ताकद येते ती इथल्या बहुसंख्याक मुस्लिम समाजामुळे. तब्बल 80% मुस्लिम समाज असणाऱ्या या मतदारसंघात एक वेळ पक्ष बदलेल पण आमदार हा समाजाचाच राहतो, अशी इथली कायमची परंपरा. पण लोकसभेच्या निकालानंतर मालेगाव मध्यमध्ये अनेकांना आमदारकीची स्वप्न पडू लागली. त्यातही विद्यमान आमदार MIMचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल आणि asif shaikh यांच्या 2019 प्रमाणेच काट्यावरची लढत पाहायला मिळेल. त्यामुळे खासदार तर ठरला, पण मालेगाव मध्यचा आमदार कोण, याच प्रश्नाचं जमिनीवरचं विश्लेषण पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. मालेगाव मध्य हा राज्यातील सर्वात जास्त संवेदनशील मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, कारण मतदारसंघात तब्बल 80% मुस्लिम समाज राहतो. मालेगाव मध्य या मतदारसंघावर सलग 25 वर्ष जनता दलाचे nihal ahmed यांची पकड होती. पुढे rashid shaikh यांनी काँग्रेसच्या पंजाला या मुस्लिम बहुल मतदारसंघात बेस मिळवून दिला. पण 2009 साली मुस्लिम धर्मगुरू maulana mufti ismail यांनी धार्मिक कट्टरतावादाला प्राधान्य देत rashid shaikh यांच्या विकासाच्या राजकारणाला साईडलाईन करत धर्म मोठा केला. पण 2014 साली मात्र rashid shaikh यांनी निवडणूक न लढवता आपला मुलगा asif shaikh यांना काँग्रेसच्या तिकिटावर निवडणुकीच्या आखाड्यात उतरवलं. उच्च शिक्षित असलेला आसिफनं मुस्लिम आरक्षण, यंत्रमाग उद्योगाला सवलती मिळवून देण्याचा शब्द देऊन प्रचार केला, निवडणूक लढली आणि जिंकली देखील. पुढील 5 वर्षात asif shaikh यांनी मतदारसंघातला आपला कनेक्ट अजिबात कमी होऊ दिला नव्हता. हेच asif shaikh 2019 ला काँग्रेसकडून MIMच्या मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात होते, तर भाजपकडून dipali warule निवडणुकीच्या रिंगणात होत्या. या अत्यंत अटीतटीच्या आणि घासून झालेल्या लढतीत जनतेनं MIMच्या म्हणजेच मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांच्या बाजूने आमदारकीचा कौल दिला. इथल्या मुस्लिम समाजाच्या ताकदीचा अंदाज लावायचा असेल तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार shobha bachhav या पाचही विधानसभा मतदारसंघातून पिछाडीवर होत्या. थोडक्यात त्यांचा पराभव फिक्स होता. पण एकट्या मालेगाव मध्यने वारं फिरवलं आणि काँग्रेसच्या उमेदवाराला विक्रमी लीड दिलं. अर्थात या मतदारसंघावर महायुतीला पकड मिळवणं अवघड असलं तरी इथली मुख्य लढत ही congress विरुद्ध MIM अशी होईल असा एकूणच अंदाज आहे.
पण खरी मेख आहे ती इथेच. करंट MLA mufti Mohammad Ismail यांना प्रत्येक टर्मला घासून लढत देणारे asif shaikh यांनी 2019ची निवडणूक काँग्रेसच्या तिकिटावर लढवली, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. यानंतर त्यांनी राष्ट्रवादीची वाट धरली. राष्ट्रवादीच्या फुटीतही मालेगाव मध्यचं धार्मिक राजकारण लक्षात घेत ते शरद पवार गटासोबतच राहिले. खरं तर मालेगाव मध्यची ताकद पाहता ते राष्ट्रवादीकडून धुळे लोकसभेसाठी इच्छुक होते, पण ही जागा काँग्रेसची असल्यानं त्यांनी दोन पावलं मागे घेत काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार केला. मतदारसंघातून आश्चर्यकारक 1.25 लाखाचं लीड दिलं. पण आता आघाडीत मालेगाव मध्यची जागा काँग्रेसला सुटणार हे लक्षात येताच asif shaikh यांनी अपक्ष उमेदवाराची घोषणा देखील करून टाकली. त्यामुळे congress, भाजप, MIM आणि अपक्ष अशी चौरंगी लढत आगामी विधानसभेत मालेगाव मध्यमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. asif shaikh यांनी खरं तर वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत congress सोबतची आपली निष्ठा कायम ठेवली होती. खरं तर काँग्रेसमध्येच त्यांनी राजकारणाची बाराखडी गिरवली. नगरसेवक, महापौर ते थेट आमदारही झाले. मालेगाव मध्यमध्ये asif shaikh या नावाला मानणारा मोठा वोट बेस देखील आहे. त्यामुळे लढत चौरंगी असली तरी मुख्य लढत मुफ्ती मोहम्मद इस्माईल आणि asif shaikh अशीच राहील एवढं मात्र नक्की. बाकी यंत्रमागाचं शहर असूनही टेक्स्टाईल पार्कला चालना न मिळणं, शहरातील अस्वच्छता, अतिक्रमण आणि बेशिस्त वाहतूक यांसारखी अनेक समस्या येणाऱ्या निवडणुकीत इथंही फ्रंटला असू शकतात. 10 वर्षाच्या काळात आमदार rashid shaikh यांनी केलेली विकास कामं धार्मिकतेच्या मुद्द्यापुढे फिकी पडली. याच काळात मालेगाव मध्यमधील मतदारसंघाचं विभाजन होऊन हिंदू बहुल भाग हा मालेगाव बाह्य मतदारसंघात गेला. त्यामुळे काँग्रेसची हक्काचा हिंदू मतांचं विभाजन होऊन त्याचा फटका आमदार rashid shaikh यांना बसला. 2014 साली मात्र rashid shaikh यांनी निवडणूक न लढवता आपला मुलगा asif shaikh याला निवडणुकीच्या आखाड्यात उतरवलं. उच्च शिक्षित असलेल्या asif shaikh यांनी सोशल मीडियाचा प्रभावी वापर करत तरुणाईला आपलंसं केलं, तर दुसरीकडे दखनी मोमीन अशी जातीय पेरणी होऊ लागली. यंत्रमाग उद्योगाला सवलती, मुस्लिम आरक्षण या प्रश्नावर asif shaikh यांनी आंदोलन करत आमदार मौलाना मुफ्ती यांचा प्रभाव कमी केला. त्यामुळे 2014 सालच्या चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत मौलाना मुफ्ती यांचा पराभव करत asif shaikh विजयी झाले. आपल्या आमदारकीच्या काळात asif shaikh यांनी विविध समाजोपयोगी कामांचा धडाका लावला होता. त्यातच त्यांनी स्थानिकांना रोजगार देत तयार केलेल्या मालाची सर्वत्र ओळख व्हावी म्हणून मालेगाव महोत्सवांसारख्या कार्यक्रमाचं आयोजन करत जनतेशी असणारी आपली नाळ जोडण्याचा देखील कायमचा प्रयत्न केला होता. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला मालेगाव मध्यचा कौल हा विकासाभिमुख राजकारणाला राहील की धार्मिक कट्टरतावादाला राहील हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, मालेगाव मध्यचा 2024चा आमदार कोण?
तुमचा कौल कोणाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.